क्षीरसागर यांना विनंती करण्यात येतो की आपण ऐका ना ऐक ना आपल्याकडं आपल्याकडे वेळ उद्योग आहे मी मी दोन मिनिटात मानसबद्दल मांडणारे की आपण सर्वजण या एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट वेळ आपल्याला स्टेजवरती वरती इथं जमलेले सर्व आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय मनोज दादा भेटण्यासाठी आलेले आपण सर्वच मान्यवर मी या व्यासपीठावरती फक्त मिनिटं बोलणार आहे मी पण घटनाक्रम कसा झाला ह्याच मी सांगणार त्या विंडमिलच्या प्रकारामध्ये बघा बर का माणूस की कशी असती बघा तो जो वॉचमन होता तो बौद्ध समाजाचा होता संतोष अण्णा देशमुख हा मराठा समाजाचा होता जेव्हा त्या वॉचमनला तिथं मारहाण करण्यात आली तो खंडीचे हे जे वाल्मिक अण्णा करारचे हे जे गुंड लोक तिथे गेले होते त्या वॉचमन जेव्हा तिथं अडवलं तेव्हा संतोष आण देशमुखनी उघड भूमिका घेऊन तिथं त्या माणसाला अडवलं तिथं हे सगळ्या गोष्टी केलेल्या बरोबर एक नाही विषय जे जातीपातीच राजकारण जिल्हा जिल्हा म्हणतो आमचा जिल्हा आहे आणि अधिवेशनामध्ये मी ओबीसी म्हणून आवर्जून आपल्याला इथं सांगेल कि या घटनेनंतर गावाच्या लोकांना सर्वच जिल्ह्यातले सर्व आमदार भेटले आणि भेटल्यानंतर त्यांना सांगितलं अधिवेशनामध्ये आपण तिथं आवाज उठू आपण भाषण तिथं बघितले सगळ्यांनी कळकळून कर मी तर विरोधी पक्ष मार्गावरती आहे पण भाजपमध्ये येत ना आमचे प्रकाश दादा तर अजितदादाकडे येत ना आमच्या आवड सेट आमचे पण छाती ठोकून का म्हणले ते आणि सगळ्यात महत्वाच की सीएम साहेबाच्या जवळचे अभिमन्यू पवार मी जेव्हा त्यांना ही घटना सांगितली तर सभागृहामध्ये त्यांनी आमची साथ दिलेली आहे त्या माणसासाठी एक टाळ्या सगळ्यांसाठी टाळ्या वाजव हा काही कोणत्या जातीचा पातीचा हा विषय नाही सरकारमध्ये आम्ही सर्वांनी मागणी केल्यानंतर त्या सभागृहामध्ये आम्ही सुरुवातीला म्हणलं होतं की राजकारण आणायचं नाही म्हणून या सर्व लोकांनी आपल्याला साथ दिलेली आहे तिथं आणि सर्वांनी बोलल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी अजितदादांनी शिंदे साहेबांनी तिथं सभागृहासमोर सांगितलं की दोषी कुणी जरी असेल तर त्याला सोडणार नाहीत आमचं एक आमदार म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून बारीक लक्ष आण तुम्ही ज्या सभागृहामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही तिथं बोललात अजून पाच मिनिटं आन्थ। जर अंदाज जर तिथं बोलले असते तर सभागृह धसढस रणला असत तिथं हे सगळं महाराष्ट्राने बघितलंय त्याच्यामुळं काळजी करू नका ह्या ज्या माणसानी पवारसाहेब अभिमन्यू पवार साहेब तुम्हाला मी म्हणलो होतं लोकांमध्ये रोष आहे लोकात शांतता आहे पण जेव्हा मोर्चा निघाल तुम्हाला दिसेल हे कोणता जाती पातीचा मोर्चा नाहीये ह्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम बौद्ध अठरा पकड जातीचे लोक सगळे या मोर्चामध्ये एक माणूस आपल्याला गेलेला आहे आपल्या घरचा माणूस गेलेला आहे तिला न्याय देण्यासाठी इथं जमलेले साहेब आणि ज्या पद्धतीने सभागृहामध्ये सरकारच्या माध्यमातून घोषणा झाली एस पी बदली झाली या दोन चार दिवसामध्ये कडक कारवाई होती हे पण पन प्रामाणिकपणे आम्ही सांगतो काही अटक झाले दोन नंबरचे धंदे बंद झाले पण सर्वात महत्वाचं साहेब की आमची घडीचा कादा एकाच ठिकाणी अडकतो की या वाल्मी कराडला त्याला फक्त त्या खंडीच्या गुन्ह्यामध्ये अजून अटक नाही आवड साहेब दुसरी गोष्ट त्याचं कनेक्शन डायरेक्ट लागतं खंडीमुळे तीनशे दोन मध्ये एकोणीस दिवस झाले अजून सुद्धा त्याला एका गुन्ह्यामध्ये अटक नाही आणि दुसऱ्या गुन्ह्यामध्ये तुम्हाला सांगतो अजून तीनशे दोन कट कारस्थान नेमलेलं आहे त्याचा तपास होत नाही बाकीच्या गोष्टी आहेत आणि मी जेव्हा मतदारसंघातला दौरा केला दसांना आणि दादा तेव्हा लोकांकडून ही मागणी आली की ह्यांना ह्या है वाल्मिक अन्नाला संरक्षण हे जे आहे धनंजय मुंडे साहेबांच आहे माझी प्रमुखपणे मागणी आहे <क्षाँगा> की एक मला बोलून द्या व्यवस्थित एक तर या मध्ये तीनशे दोन मध्ये मध्ये त्याचं नाव आलं पाहिजे वाल्मिक कराडला अटक झाली पाहिजे के ही केस अंडर ट्रायल चालली पाहिजे ही फास्ट ट्रॅकवर चलतात म्हणून सरकारने जाहीर केलंय तोपर्यंत धनंजय मुंडे साहेबांचा ट्रायल मागितला पाहिजे हीच आमची कळकळीची विनंती आहे साहेब आमचं काही राजकारण नाही आज त्यांच्या कुटुंबाला भेटल्यानंतर खूप काही गोष्टी सांगितल्या की खंडीमुळे तिथं हे सरपंच गेला होता पण पर खरी परिस्थिती आज आमच्यावर सुद्धा आरोप होता ते की आम्ही राजकारण ह्याच्यामध्ये आणतोय पण आम्ही राजकारण त्यांच्या घरी जर गेलो साहेब अजून सुद्धा पत्र्याचे घर आहेत आणि पावसाळ्यात अजून सुद्धा गळत आहे ते घर म्हणून आमची प्रामाणिकपणे विनंती आपल्याला मोर्चापर्यंत थांबायचं जो नाही जोपर्यंत ह्यांना न्याय ह्यांच्या कुटुंबाला भेटत नाही कायमस्वरूपी धसांना प्रकाश दादा तुम्ही सत्तेमध्ये तुम्ही सगळं जण हे वाढून देऊ नका हा प्रकार आमची कळकळीची विनंती आहे आणि आवर्जून सांगेल की गुन्हा ज्या दिवशी एखादा खोटे गुन्ह्या आमच्यावरती लवकर दाखल होते ती म्हणजे चॉकलेट चारल्या खाल ते अंगार कुटुंबीवरती एका महिन्यात दोन तीनशे सात आणि एक अॅट्रॉसिटी आणि त्या दिवशी सुद्धा तुम्हाला सांगतो बारा तास उशीर लागला पण आमचे वाघ मनोज दादा तिथं रस्त्यावर बसल्यानंतर त्यांना त्यांना गुन्हा दाखल तिथं करावा लागला आणि अशाच आम्ही जरी सगळ्या वेगळ्या विचाराच्या भूमिकेच्या सगळ्या वेगळ्या पक्षात जरी असलो पण ह्यांना न्याय देण्यासाठी आम्ही एकत्र येऊ एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माहिती शब्द संपवतो